नमस्कार फ्रेंड्स, आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या एपिसोडमध्ये आपण स्टँडिंगमध्ये काही एक्सरसाइज पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमची बॉडी ही टोन्ड प्रकारात किंवा बॉडीचा एक टोन प्रकार आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला ते मदत मिळेल. ओके, चला तर सुरुवात करूया या एपिसोडला. मित्रांनो, सुरुवातीचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये पायामध्ये हा असा गॅप घ्यायचा आहे. दोन्ही हात असे वरती घेऊन पूर्णपणे एका साईडला असे बेंड व्हायचं आहे, सेंटरला येऊन दुसऱ्या साईडला पुन्हा बेंड व्हायचं आहे. हा प्रकार आपण सुरुवातीला दहा काउंटिंग पासून सुरू करून हळूहळू तो वाढवून वीस, तीस असे करू शकता. तुम्ही जितका प्रकारे ह्याचे काउंटिंग वाढवाल तेवढं तुम्हाला जे रिझल्ट्स आहे ते खूप छान प्रकारे दिसून येतील. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. पुढील जो प्रकार आहे त्यामध्ये आपल्याला दोन्ही हात असे स्ट्रेट ठेवायचे आहेत आणि पाठीमागून ते टोला असे टॅप करायचे आहेत. हा काउंटिंग सुद्धा आपण दहा पासून सुरू करून हळूहळू तीस पर्यंत हा वाढवत घेऊन जायचा आहे. ह्याच्यामध्ये हाताचे आपले हे दंडाचे, पायाचे आणि थाईसच्या साईडला जे टोनिंग मसल्स आहेत तर तिथे या प्रकारे मदत होते. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. या प्रकारे तुम्ही हा प्रकार जे काउंटिंग आहे ते तुम्ही वाढवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट हा मस्तपैकी दिसून येईल. पुढचा जो प्रकार आहे त्यामध्ये आपल्याला हाय नीज करायचे आहे. दोन्ही हात असे सरळ ठेवायचे आहेत खांद्याच्या रेषेमध्ये, पायामध्ये थोडं अंतर ठेवायचं आहे आणि वरती आपल्याला हे असे पाय उचलायचे आहेत. जितकं शक्य होईल तितकं तुम्हाला ते उंच घेऊन यायचे आहेत. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. मित्रांनो, पुढचा जो आपला व्यायामाचा प्रकार आहे त्यामध्ये आपल्याला बॉडी ही आहे ही क्रॉसमध्ये ट्विस्ट करायची आहे. पायामध्ये तुम्हाला गॅप घ्यायचा आहे, हात पुन्हा असे घ्यायचे आहेत, हे वन, हे टू, अशा प्रकारे अल्टरनेटमध्ये तुम्हाला हे ट्विस्ट करायचे आहे आपली body. One, two, three, four, five. करताना कुठल्याही प्रकारचा घाई करू नका, जेणेकरून तुम्हाला जे प्रेशर जे फील होत आहे बॉडीला ते प्रॉपर क्रिएट करायला पाहिजे. Seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relaxed. अशा प्रकारे मित्रांनो, पहिलं तर आपण वॉर्मअप करणं गरजेचं आहे. Then हा एक्सरसाइजचा जो पॅटर्न आहे तो फॉलो करा. हा फॉलो करताना तुम्ही त्याचे तीन सेट्स करू शकता, चार सेट्स करू शकता आणि नंतर कूल डाऊन करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. हे रुटीन जेव्हा तुम्ही फॉलो करणार तेव्हा तुम्हाला एक तुमच्या शरीराचा एक छानपैकी जो रिझल्ट आहे, टोनिंग बॉडी आहे ती तुम्हाला तिथे दिसून येणार. मित्रांनो, हा एपिसोड आपल्याला कसा वाटल्यास मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. लवकरच पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओ सहित. Till then, bye bye, take care.